हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता खूप वर्षांपूर्वीची ही जी साडी आहे तर ही साडी आहे आणि याचा ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता, खूप छान असा ब्लाऊज पण आहे. पण प्रॉब्लेम काय झालेला आहे त्याचा की हा जो ब्लाऊज आहे तर तो मला येत नाही. तर मग आता काय करायचं, आता याला टिपा तुमच्याकडे तुमचा ब्लाऊज असेल तर त्याला टिपा उसवून पण तुम्हाला जर तो ब्लाऊज येत नसेल आणि ब्लाऊज जरी आला तरी तो मोंढ्यात बसत नसेल तर मग काय करायचं. आता इथे तुम्ही बघू शकता, इथे मी याला बरोबर मधोमध कट करून घेतलेला आहे आणि त्याला तुम्ही इथे बघू शकता 2-2 इंचाचा पॅच लावून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने डिझाईन पण करून घेतलेली आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तर हा खूप छान आणि एकदम व्यवस्थित असा तयार झालेला आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे, आता हा झाला प्रॉब्लेम फिटिंगचा. आता ब्लाऊज बसत नाही आहे फक्त मोंढ्यामध्ये, तर मग काय करायचं आता आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तर याला खूप छान असा प्रतिसाद देताल. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता ही जी स्लीव आहे, तर आता ही जी स्लीव आहे ना तर ती स्लीव आपल्याला पहिले कट करून घ्यायची आहे. आता म्हणजे फिटिंगच्या ज्या सगळ्या टिपा वगैरे आहेत आपल्या, तर त्या सगळ्या टिपा इथे आपल्याला उसवून घ्यायच्या आहे. तर याला वरलॉक केलेलं होतं तर मग ते उसवणं खूप कठीण आहे, तर त्याच्यासाठी मी त्याला डायरेक्ट हातानेच इथे तुम्ही बघू शकता हातानेच असं काढून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला की ही जी स्लीव आहे तर ती स्लीव पण खूप मोठी झालेली आहे, म्हणजे 4 इंचाची स्लीव आहे ही, तयार 4 इंचाची स्लीव आहे. आणि आता मला तयार स्लीव फक्त 3 अडीच 2.75 3 इंचाची स्लीव लागते. तर इथे तुम्ही बघू शकता आता स्लीवची जी लेंथ आहे तर ती लेंथ पण इथे आपल्याला कमी करायची आहे. आणि ब्लाऊज कितीही टिपा उसून येत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे इथे तुम्ही बघू शकता असं कपडा लावून फिटिंग करून घेऊ शकता, फक्त मॅचिंग कपडा लावायला हवा. तर आता फ्रेंड्स सगळीकडेच याला वरलॉक केलेला आहे, तर मी ते पहिले वरलॉक जे आहे तर ते इथे कट करून घेणार आहे सगळं कात्रीच्या मदतीने. तर आता तुम्ही इथे बघू शकता नीट व्यवस्थितपणे सगळं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या सिलाई आहेत तर ते आपल्याला सुईच्या मदतीने किंवा सेफ्टी पिन असते त्याच्या मदतीने आपल्याला या सगळ्या सिलाई ज्या आहेत तर ते उसवून घ्यायच्या आहे. आणि स्लीव जी आहे आपली तर ती ब्लाऊजच्या वेगळी करून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले जे दोन स्लीव्ज आहेत तर ते इथे मी काढून बाजूला घेतलेले आहेत आणि आता ती स्लीवची जी लेंथ आहे तर ती मी पहिले इथे कट करून घेणार आहे. अंदाजे केली तरीही चालेल. आता तुम्ही जर घरच्या घरी जर शिवत असाल तर तुम्हाला तुमचे स्लीव जे आहे तर त्याचा अंदाज नक्कीच येऊन जाईल. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने स्लीवची जी लेंथ आहे तर ती मी इथे कमी केलेली आहे. आणि प्रॉब्लेम काय आहे तर नक्की तो समजून घ्या. आता स्लीव जी आहे तर ती तुम्हाला मोंढ्यामध्ये बसत नाही आहे, तर मग काय करायचं. आता इथे तुम्ही बघू शकता ही जी स्लीव आहे त्याचा मी इथे सेंटर पॉईंट जो आहे तर तो काढून घेतलेला आहे आणि सेंटर पॉईंट काढून घेऊन मग आपल्याला स्लीवची जी आहे तर ती मोंढ्याला लावून पाहिजे. तर खूप मोठी जी आहे तर ती इथे किमान 1-1 ते 1.5-1.5 इंच आपलं उरत आहे. तर मग काय करायचं, आता मी इथे तुम्ही बघू शकता अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि अस्तरचा कपडा जो आहे तर तो घेऊन आपल्याला त्या स्लीवला जॉईंट करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अस्तरचा जो कपडा आहे तर तो इथे मी जॉईंट करून घेतलेला आहे. दोन्हीही बाजूंनी एकदम तशाच पद्धतीने सेम प्रोसेस जॉईंट करायचा आणि मग नंतर जी आपली जी स्लीव आहे तर त्या स्लीववरती बसवून द्यायचा. आता एकदम परफेक्ट असा ब्लाऊज तुम्हाला जो तुमचा अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला नक्कीच येऊन जाईल. I hope तुम्हाला नक्कीच ही ट्रिक जी मी सांगितलेली आहे तर ती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. खूप छान असा व्हिडिओ जो आहे तर ते तुमच्या सगळ्यांच्या कमेंटने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तुम्ही त्याला खूप छान असा प्रतिसाद देताल. तर ब्लाऊजचा जर ब्लाऊज तुम्हाला येत नसेल तर तुम्ही बॅक साईडनी एकदम सेंटरला कट करायचं, साडीतला कपडा काढायचा आणि त्या साडीच्या कपड्याचा त्याला पॅच बनवून लावायचा. कुठलाही गळा असू द्या, पानगळा असेल तरी चालेल, मटका गळा असेल तरीही चालेल आणि गोल गळा असेल तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. कसाही असू द्या गळा, त्याला मधोमध कट करायचा आणि 1 ते 1.5 इंचाचा त्याला पॅच लावून घ्यायचा. म्हणजे तो 3 इंचाचा गळा, 3 इंचाची जागा तुमची आपोआप तयार होऊन जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आता आपल्याला त्याला फिटिंग पण जी आहे आपली तर ती फिटिंग पण करून घ्यायची.
नक्की तुम्ही ही ट्रिक जी मी आज सांगितलेली आहे तर ती नक्कीच वापरून पहा, तुम्हाला तुमचे ब्लाऊज नक्कीच येतील. तर इथे तुम्ही बघू शकता आता मी व्यवस्थितपणे फिटिंग जे आहे तर ती पुन्हा करून घेतलेली आहे. ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता, साडी पण खूप छान आहे, ब्लाऊज पण खूप छान आहे शिवलेला. असेच तुमचे खूप छान छान ब्लाऊज असे पडलेले असतील घरात तर ते नक्कीच असे रियूज करा, खूप छान असा वापर पण होईल त्याचा. तर आपल्याला दोन्ही साईडनी सेम प्रोसेसने असा ब्लाऊज जो आहे तर तो बनवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता खूप छान असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तर चला फ्रेंड्स, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाय.